आजची आपली भोगी पाहू शकता तुम्ही. इकडं आहे आपली महालक्ष्मी आणि बसवण्णा. मी विचार केला आहे, तर फ्रीजमध्ये सगळ्या थोड्या थोड्या भाज्या आहेत, तर जशी आपण वेळामोशाला भाजी बनवतो तशी भाजी बनवायचं. तर मी काय काय साहित्य काढले तुम्हाला दाखवते, चला. कढीपत्ता, वांगे, बटाटा घेतला आहे, इथं वटाणा घेतला आहे, कोथिंबीर, मेथीची भाजी घेतली आहे, आमटीची भाजी घेतली आहे, टोमॅटो, शेंगदाणे आणि मी रात्री भिजवलं होतं की राजमा करावं म्हणून, तर मी ह्या भाजीत राजमा पण टाकेन थोडा. तर हे सगळं साहित्य घेतलं पात. तर आता मी सगळ्या भाज्या नीट करून घेते, चिरून घेते.
तर सगळ्यात अगोदर इथं मी मेथीची भाजी चिरून घेत आहे.
सगळ्यात अगोदर मेथी.
तर हिवाळ्याच्या सीझनमध्ये सगळ्या भाज्या आपल्याला भेटतात, त्यामुळं अशी भाजी आपण बनवून खाऊ शकतो, डब्यालाही देऊ शकतो. बाजरीची भाकरी, चपाती, भात किंवा आपल्या ज्वारीच्या भाकरीसोबत, मकाच्या भाकरीसोबत ही भाजी खूप छान लागते. तर मेथीची भाजी नीट करून झालेली आहे माझी. त्यानंतर आता वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत मी सोलण्यासाठी. तर जास्त निब्बर नाही, कवळ्याच भेटल्या मला. तर निब्बर असत्या तर छान भाजीमध्ये आपल्या वाटाणे छान असं मिक्स झाले असते, पण जाऊ द्या, चक्क नसण्यापेक्षा काही निब्बर आहेत, काही कवळे आहेत. तर घेते मी वाटाण्याच्या शेंगा निवडून आणि आपण मग करूया मस्त अशी चमचमीत भोगीची भाजी असते तशीच भाजी, पण आमच्याकडं वेळामुशाला बनवतात आणि मला खूप आवडते ही भाजी. गावाकडं असताना तर मी आठवड्यात 2-3 वेळा बनवायचे, पण आता इकडं भेटत नाही, जितकं भेटतंय तितकं. तर चला मग. आता घेते मी बटाट्याची साल काढून. तर जास्त भाजी बनवायची नाही आपणाला, 2 ते 3 माणसाचीच बनवायची आहे, त्यामुळं सगळं थोडं थोडं, म्हणजे बटाटा एक असं जास्त प्रमाण मी घेतलेलं नाही. तर लवकरच वेळामुशीची भाजी मी तुम्हाला दाखवेन, ते जास्त प्रमाणात असते. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि दररोज मी मोठे ब्लॉग आपले डेली लाईफस्टाईलचे आणि मिनी ब्लॉग आणि शॉर्ट तर आपले भरपूर चॅनलवरती अपलोड होत राहतात. तर बटाटेही चिरून घेतलेले आहेत मी आणि पाण्यात टाकले. त्यानंतर घेऊया आता वांगे. तर गावरान वांगे आहेत, काटेरी वांगे ते हिरव्या कलरचे, चवीला छान असतात.
तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी. जिरे मोहरी छान कडकडीत तळून घ्यायचं आहे. फोडणीला छान अशी चव येते. त्यानंतर टाकूया कांदा. लसूण, खोबरं, जिरे. टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर. हळद, काळं मिरचू, गरम मसाला, कसुरी मेथी, थोडंसं लाल तिखट. चवीनुसार मीठ. शेंगदाणे, मेथीची भाजी, आमटीची भाजी, कांद्याची पात, वाटाणा.
मस्त अशी भाजी, एवढा छान सुगंध येतोय घरात, यम्मी यम्मी.
चला चला चला, हाय मी.